सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एक अत्यंत महत्त्वाचा मोठा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे, ज्या निर्णयामुळे निश्चितच राज्यातील हजारो कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. काय तो महत्त्वाचा निर्णय आहे, कशा संदर्भातला आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीचा आहे ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नेहमीच मिळत राहतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचा तेरा मे दोन हजार पंचवीस म्हणजे आज निर्गमित झालेला हा शासनादेश आहे. हा शासनादेश राज्यातील सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू आहे. या आदेशानुसार प्रलंबित विभागीय चौकशी प्रकरणाचा निपटारा करण्यासाठी दरवर्षी माहे जून महिन्यामध्ये विशेष मोहीम राबविण्याबाबतचा हा संपूर्ण शासनादेश आहे. या निर्णयाची प्रतीक्षा राज्यातील कर्मचारी बऱ्याच वर्षापासून करत होते. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संघटना याची मागणी करत होते आणि या आदेशानुसार आता ज्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांवर विभागीय चौकशी प्रलंबित आहे त्याचा निपटारा आता दरवर्षी जूनमध्ये करावा लागणार आहे किंवा तो केला जाणार आहे. त्या संदर्भातला हा महत्त्वाचा आदेश आज निर्गमित झालेला आहे. बऱ्याच वेळा एखादा कर्मचारी दोषी नसताना सुद्धा त्याच्यावर आरोप होत असतात आणि त्या आरोपामुळे त्या कर्मचाऱ्यांना लागू होणारी पदोन्नती, आश्वासित प्रगती योजना किंवा सेवानिवृत्तीनंतरचे जे लाभ आहेत ते मिळण्यास विलंब होतो किंवा दुसऱ्या काही प्रकरणामध्ये एखादा कर्मचारी दोषी असताना सुद्धा ते प्रकरण लांबल्यामुळे त्या कर्मचाऱ्यांवर आरोप सिद्ध होण्यास सुद्धा वेळ लागतो. त्यामुळे अशा दोन्ही गोष्टीचा निपटारा तात्काळ व्हावा, म्हणजे जे कर्मचारी दोषी नाहीत परंतु त्यांच्यावर दोष लावण्यात आलेले आहेत, त्यांच्या त्यांना मिळणारे जे लाभ आहेत पदोन्नतीचे असतील किंवा जे कोणते लाभाच्या योजना असतील त्यांना त्या मिळाव्या आणि त्यांचं प्रकरण लवकर निपटवावं किंवा निपटविल्या जावं. तसेच ज्या कर्मचारी जे कर्मचारी दोषी आहेत त्यांना तात्काळ त्यांच्यावरचे दोष त्यांना लागू होऊन त्यांना शिस्त किंवा त्यांच्यावरती कार्यवाही प्रस्थापित व्हावी या दृष्टिकोनातून राज्य शासनाने हे निर्णय घेतलेला आहे. दरवर्षी जून महिन्यामध्ये सर्व जे काही प्रकरणं आहेत त्यांचा निपटारा केला जाणार आहे आणि ऑगस्ट महिन्यामध्ये सर्व मंत्रालयीन विभागांना ते त्याचा अहवाल दिला गेल्यानंतर तात्काळ त्यावर कार्यवाही केली जाणार आहे. त्यामुळे दोषी नसलेल्या कर्मचाऱ्यांवर मात्र दोष त्या ठिकाणी लावलेल्या कर्मचाऱ्यांना आणि जे कर्मचारी दोषी आहेत त्या त्यांना तात्काळ त्यांच्यावरती कार्यवाही यापुढे आता प्रलंबित केली जाणार आहे किंवा त्यांच्यावरती कार्यवाही आता लागू केली जाणार आहे. त्यामुळे निश्चितच राज्य सरकारने ह्या निर्णय हा निर्णय घेतल्यामुळे राज्यातील हजारो कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.